Solapur आतील दमानीनगरमध्ये असलेल्या नान्नजकर हॉस्पिटलमध्ये मूळव्याध तसेच त्या अनुषंगाने विविध अशा बावीस हजार रुग्णांवर यशस्वी उपचार करण्यात आले असल्याची माहिती डॉक्टर कल्पना नान्नजकर यांनी दिली. तसेच या आजारासंदर्भात त्यांनी अधिक माहिती देखील दिली.
नमस्कार, मी डॉक्टर सौ कल्पना सुनील नानजकर. गेले वीस वर्षापासून आपण दमाणीनगर येथे नान्नजकर मूळव्याध केअर सेंटर चालवत आहोत. या सेंटरमध्ये आत्तापर्यंत एकूण बावीस हजार रुग्णांनी उपचार घेतला असेल आणि यामध्ये स्त्री रुग्णांची संख्या जास्त आहे. कारण का अख्ख्या Maharashtra मध्ये स्त्री रुग्ण मूळव्याधसाठी जे फिरत असतात त्यांना प्रॉपर ट्रीटमेंट मिळत नाही किंवा प्रॉपर डॉक्टर मिळत नाही. पण आपल्या इथे Solapur मध्ये आमचं हे सेंटर आहे, हे खास स्त्री रुग्णांसाठी स्पेशालिटी म्हणून प्रसिद्ध आहे. येथे पुरुष रुग्णांसाठी पण डॉक्टर प्रकाश गटोळे, डॉक्टर संतोष जाधव यांची सेवा आपल्याला मिळत आहे. तर आपण थोडक्यात या आजाराविषयी आणि काही उपचार करायचा, ह्या काय पथ्य पाळायचं ह्याची माहिती घेऊ. आता हा जो आजार आहे हा तिखट खाणे, एका ठिकाणी बसणे, कामाचं टेन्शन, जागरण आणि लेडीजमध्ये डिलेव्हरीनंतर त्या ठिकाणी जे प्रेशर पडतं त्याच्यामुळं होतो. म्हणजे ॲक्च्युली कुठलाही प्रेशर आलं त्या ठिकाणी संडासच्या ठिकाणी तर तिथल्या रक्तवाहिन्या फुगून मूळव्याध हा आजार होतो. मूळव्याध हा आजार काही वेगळा आजार नाही, आपल्या शरीरातल्या ज्या रक्तवाहिन्या ज्या तिथल्या संडासच्या ठिकाणच्या त्या फुगून एक गुठळी तयार होते, त्याला मूळव्याध म्हणतात. मूळव्याधच्या आजाराचे चार स्टेज आहेत, फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि फोर्थ. फर्स्ट आणि सेकंड स्टेजमध्ये रुग्ण हा जे त्यांना जे लक्षणं जाणवतात ती कमी प्रमाणात असतात, त्यामुळे तो ट्रीटमेंट ही काही मेडिकलमधून सेल्फ मेडिकेशन घेतात. पण हे सेल्फ मेडिकेशन घेतल्यानंतर तो आजार जास्त बळवतो आणि थर्ड फोर्थमध्ये ती गाठ जाते. थर्ड फोर्थच्या गाठी या संडासच्या बाहेर येतात ठिकाणी आणि फर्स्ट सेकंडच्या गाठी या आत असतात. ह्याच्यामध्ये या गाठीमुळं संडासच्या रस्त्यामध्ये एक प्रकारचा अडथळा येतो आणि जेव्हा पेशंटला कॉन्स्टिपेशन होतो किंवा काही उष्णता खातो पेशंट किंवा जास्त प्रवास करतो, जागरण करतो, एक प्रकारची हीट त्यांच्या अंगात जेव्हा निर्माण होते तेव्हा या गुठळ्या वाढतात आणि अजून ब्लॉकेज तयार होतं. आणि प्रेशरनी जर संडास केली प्रेशरनी तर तिथे जखम तयार होते, त्याला फिशर म्हणतो. म्हणजे प्रत्येक फिशरच्या पेशंटला मूळव्याध हा आजार असतोच. तर ही अशी ह्याची थोडीशी माहिती आहे. यामध्ये आहार विहारमध्ये काय खावे तर पहिल्यांदा पालेभाज्या, पाणी जास्त पिणे, चहा कॉफी कमी पिणे, रोज ताक पिणे, फळफळावळ खाणे, हे हे पथ्य झालं. आणि काय खाऊ नये, मांसाहार करू नये, पुरुषांमध्ये व्यसनाधीन असते ती व्यसन टाळावे, एका ठिकाणी कंटिन्युअस बसणे टाळावे, रात्रीचे जागरण टाळावे, थोडाफार व्यायाम करावा, ही ह्याची पथ्य आहे. तर आता आपण ह्याच्या थोडं उपचाराबद्दल बघू.
पेशंट हा सेल्फ मेडिकेशन घेतो आणि आजार वाढतो. तर आपल्याकडे आता हे मशीन आले, ह्याला इन्फ्रारेड कोग्युलेशन म्हणतात. यामध्ये पुढच्या ज्या कॉईलमधून लेसर किरण टाकले जातात. लेसर किरण टाकताना मुळव्याची गाठ बघून इथं ॲडजस्टमेंट केली आहे. हे बघा, first, second, one point four, दोन. आता तुमची गाठ किती मोठी आहे त्याच्यावर लेसर किरण टाकतात. आता हा समजा कापूस आहे, ही समजा मुळव्याची गाठ आहे, ही ओली असती. या गाठी जर आपण लेसर किरण टाकले तर ही गाठ ही लहान होत जाते. ह्यातलं पाणी हे पूर्ण असं ॲब्सॉर्ब होतं मशीनच्या साहाय्याने आणि गाठ हळूहळू कमी होऊन नाहीशी होते. यामध्ये कुठलाही टाका पडत नाही, कंट्रोल जात नाही किंवा तुम्हाला कुठलाही इतर काही आजार, लोकांचे जे शंका असतात की मला काही इतर प्रॉब्लेम होईल का, तर ह्यामध्ये कुठलाही साईड इफेक्ट नाही आणि रुग्ण हे दोन ते तीन दिवसामध्ये आपलं रुटीन काम करू शकतो. थोडीशी विश्रांती घेणे, आहार पथ्य पाणी पाळणे असं जर केलं तर हा आजार पुढे जात नाही. अजून एक मशीन आपल्याकडे आलेलं आहे, त्याला आपण बॅरल बँड मशीन म्हणतो. मुळव्याच्या ज्या आतल्या गाठी असतात त्याला इथे बाहेर एक वेणीसारखा आपण रबर बँड बांधतो आणि ही हे जे मशीन आहे हे भूल आपण पेशंटला दिली असती, पूर्ण आत जाऊन त्याला एक प्रकारचा बँड बसवला जातो आणि ज्या गाठी लहान असतात त्या एक प्रकारच्या वेणीला आपण कसं बँड बांधतो तशा त्या बांधून टाकल्या जातात, म्हणजे त्या वाढत नाहीत. त्याचा रक्तपुरवठा कमी झाला की गाठ ही आपोआप गळून पडते. अशी सोपी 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 उपचार पद्धती आहे. यामध्ये आपण छोटी भूल देतो पेशंटला. भूल दिल्यानंतर पेशंटला कुठलाही त्रास होत नाही आणि त्याचा ट्रीटमेंट आरामात केली जाते. यानंतर हे आहार विहार आणि हा उपचार हा अतिशय सोपा आहे. पेशंटनी न घाबरता डॉक्टरांना त्याचा आपल्या आजाराचं स्वरूप सांगावं आणि उपचार घ्यावा. जास्तीत जास्त रुग्णांनी ह्याचा फायदा घ्यावा. दर गुरुवारी आपण इथे मोफत तपासणी शिबिर ठेवले आणि जे गुरुवारी पेशंट येतील त्यातल्या पहिल्या एक ते दोन पेशंटसाठी आपण मोफत ऑपरेशनची सेवा देत आहोत.
नमस्कार, मी डॉक्टर आदित्य झिपरे, फिजिओथेरपिस्ट. आपलं दमानी नगरमध्ये आपण सक्रिय फिजिओथेरपी सेंटर नान्नजकर हॉस्पिटल ब्रह्मदेव दादा माने बँकसमोर सुरू केलेलं आहे. आपल्या इकडं I F T, TENS, ultrasound व फिजिओथेरपीमधले असे खूप ॲडव्हान्स टेक्निक आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्या त्यामध्ये आपण सं संधिवात, आमवात, लकवा, पॅरालिसिस, ऑपरेशननंतरचे व्यायाम, सांधे बदलल्यानंतरचे व्यायाम अशा बऱ्याच ठिका बऱ्याच प्रकारचे आणि स्पोर्ट्स फिजिओथेरपीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तरी सर्व रुग्णांनी याचा लाभ घ्यावा आणि टायमिंग संध्याकाळी सहा ते नऊमध्ये आहे.